थंबनेल बघून तर समजलंच असेल, आजची आपली ही रेसिपी होणार आहे गरमागरम kurkuritkandabhaji. तर हे सगळं बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहेत तीन ते चार मीडियम आकाराचे कांदे, ज्याचे मी असे मस्तपैकी लांब लांब काप करून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये याला मस्तपैकी धुवून घेत आहेत, कारण याच्यातला पूर्ण तिखटपणा जावे याच्यासाठी, आणि मस्तपैकी लांब लांबच काप करून घ्यायचे आहेत. मग मी इथं बेसन घेतलेलं आहे, त्यात मी खायचा सोडा टाकला, मग चवीनुसार लाल तिखट, मीठ, ओवा, जिरे हे घ्यायचं आहे. मग ह्या कांद्यातलं पाणी काढून हे कांद्यामध्ये आपल्याला मस्तपैकी बेसन
आणि खायचा सोडा टाकायचा आहे. मग यात आपल्याला लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि लगेच जिरे आणि ओवा पण टाकून घ्यायचा. इथे तुम्ही जिऱ्याचा वापर केला तरीही चालेल, नाही केला तरीही चालेल. मग आपल्याला इथं पाणी टाकून घ्यायचं आणि मस्तपैकी याला फेटून घ्यायचं.
पाण्याचा वापर आपल्याला इथे कमी करायचा आहे, कारण कांदा हे पहिलेच पाणी सोडतो, त्यामुळे इथे पाण्याचा वापर आपल्याला कमीच ठेवायचा. मस्तपैकी हे सारण बॅटर आपल्याला परतवून घ्यायचं. मग मी इथे चमच्याने पण एकदाच याला मस्त परतवून घेत आहे. कढईमध्ये आपल्याला इथं तेल गरम करायला ठेवायचं आणि हातानं आपल्याला मस्तपैकी कांदा भजे तळून घ्यायचे आहेत, असे टाकायचे आहेत हातानंच, चमच्याचा वापर नाही करायचा इथे, हातानंच मस्तपैकी पसरट पसरट आपल्याला इथं हे बॅटर टाकायचं आहे. आणि हे भजे आपण गोल बनवणार आहोत, त्यामुळे काही हरकत नाही कसं पण टाकलं तर, बस आपल्याला पसरट पसरट टाकायचं आहे. आता तुम्ही इथं बघू शकता मस्त गरमागरम कुरकुरीत गोल कांदा भजे आपले इथं तयार आहेत. याला तुम्ही सॉससोबत खाशाल तर याची चव अजून वाढेल. मस्त याला एन्जॉय करा.